ते विठ्ठल मंदिर आहे आणि इथे तीन मंदिर आहेत, रामाचं, हनुमानाचं आणि शिवलिंग म्हणजे एक महादेवाचं मंदिर आहे. तर
पैसे दिले तर करणार, नाही तर नाही.
एक नवीन अपडेट कळालं मला, ते म्हणजे की फ्लिपकार्टमध्ये आता QR scanner पण आला आहे. म्हणजे QR स्कॅनच्या थ्रू तुम्ही आता पेमेंट करू शकता. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी, मला सुट्टी आहे. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तसंच आज मोहरमसुद्धा आहे, तर happy Muharram to all of you. तर चला, आज सुट्टी आहे तर आज आपला दिवस वाया नाही घालवायचा. आज आपल्याला खूप सारी कामं पण आहेत आणि आज आपला दिवस कसा जातो ते बघूया. माझा विचार चालला आहे मम्मीला विठ्ठलाचं मंदिर आहे तिथे आपल्या चेंबूरला, तिथे घेऊन जावं. बघलं ते मंदिर पण एक्सप्लोअर करायचं होईल आणि let's see mummy काय बोलते बघूया. त्याच्यापूर्वी आपल्याला नाश्ता करायचा, कारण मी आता जस्ट उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता नाश्ता करूया. तर चलो आता त्या घरी जाऊया. नाश्त्याला काय हवं? भाजी चपाती आहे?
नो.
पुरणपोळी आहे. तर घरामध्ये सुवासनी असल्यामुळे रात्रीची आपली एक पुरणपोळी आहे. किती आहे? दोन आहेत आपल्या पुरतं. मग पुरणपोळी आणि चहा आजचा आपला नाश्ता असेल. चल बघूया. आता ह्या पुरणपोळ्या कालच्या मस्त अशा नाश्त्याला घेणार आहोत आम्ही आता. आता आपला नाश्ता इथे, मला एक पुरणपोळी दे मम्मी. ही पुरणपोळी आता आपण खाऊया, मस्तपैकी एन्जॉय करूया नाश्ता, पुरणपोळी आणि चहा.
खाऊया.
तर चला मी नाश्ता करून घेतो. हे मम्मी, हा मी काय बोलत होतो, इथे आपण येते का तू? आहे तुला वेळ? इथं विठ्ठलाचं मंदिर आहे माहिती आहे? कुठं? चेंबूरला. कुठे? साईबाबाच्या मंदिराच्या इकडे. जाऊया का आपण? ते निवेद पण सोडायचं आहे ना? हां, मग आपण मग तिकडे जाऊ, आहे ना? आता आम्ही नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला बाईकवर. बघू, भेटूया, चला. गाडी काढतोय, पेट्रोल भरायला जायचं आहे आपल्याला. गाडी ऑन करूया, जाऊया, पेट्रोल भरून येऊया पहिलं सगळ्यात आधी आणि मग मम्मीला कॉल करूया. पेट्रोल टाकून झालं आहे फ्रेंड्स, तर थोडीशी हवा पण भरून घेतो. मागच्या टायरामध्ये हवा कमी वाटते मला. ऑलराईट गाईज, तर आपलं पेट्रोल भरून झालं आहे. आता मम्मीची वाट बघतोय मी. मम्मीला फोन केला आणि मम्मीला म्हटलं की मम्मी रेडी हो, आता आपण निघूया विठ्ठल मंदिरामध्ये. तर जसं बोललो होतं तसं आता मी आणि मम्मी मंदिरामध्ये चाललो आहे विठ्ठलाच्या, आणि सोबत कालचा नैवेद्य वगैरे सोडायचा होता, तर मग तो पण सोबत घेतला आहे. तर let's see, आता मम्मी येईल आणि मग आपण मग मंदिरात जाऊया.
एक ट्विस्ट आलं आहे फ्रेंड्स, मम्मीला घरी थांबावं लागतं आहे. मम्मीला एक काम आलं आहे आणि जेवण पण बनवायचं दुपारचं. सो मम्मी बोलली तू जाऊन ये, आपण कधीतरी नंतर जाऊया. तर ठीक आहे म्हटलं, तू मम्मी काम कर तुझं, मी जाऊन येतो मंदिरामध्ये आणि मग बघूया. आता आपल्याला एकटंच जावं लागतं आणि let see कसं होतं आहे. आता आतमध्ये बघूया, मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे, बघूया कसा एक्सपिरियन्स आहे आपला. चला फ्रेंड्स, तर आता आपण निघूया. इथे थांबलो होतो मी, तर आपण निघूया मंदिराकडे. इथे जवळच आहे, एक 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. ओके फ्रेंड्स, तर आलो आहे आता आपण आतमध्ये मंदिराच्या. सुंदर आहे. फ्रेंड्स, आता प्रसाद भेटला आहे आपल्याला आणि हे असं सुंदर मंदिर आहे विठ्ठलाचं, तुम्ही बघू शकता. मोबाईलसाठी अलाउड नाही, पण ठीक आहे, थोडंफार तरी कवर करूया आपण. जस्ट फ्रेंड्स, बाहेर आपण आलो आहे आता आणि खूपच सुंदर मंदिर आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, विठ्ठलाचं मंदिर आहे आणि खूपच सुंदर, आतमध्ये एकदम शांतता होती आणि मस्त वाटलं मला. इथेच एक भुलेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे शिवलिंग आहे आणि आतमध्ये सुंदर असा गाभारा आहे. खूप थंड वाटतं, मस्त वाटतं. खूप सारी मंदिरं आहेत मित्रांनो. ते विठ्ठल मंदिर आहे आणि इथे 3 मंदिर आहेत, रामाचं, हनुमानाचं आणि शिवलिंग म्हणजे एक महादेवाचं मंदिर आहे. तर खूप सारी मंदिरं आहेत इकडे आणि खूप सुंदर वातावरण आहे. आज थोडंसं कवळं ऊन पडलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप असं गर्दी पण नाही आहे, पण खूप सुंदर वाटतं आहे. आणि कौलारू मंदिर आहेत. दर्शन झालं आहे आपलं आणि खूप चांगलं वातावरण होतं, चांगलं क्लायमेट होतं. तर चला आता घरी निघूया. ही आपली गाडी इथे लावली होती रोडवर. मंदिरामध्ये आलो होतो मी आणि आता मित्र भेटले तिथे, वडापाव खातो. फेमस
साहिल धोंडे वडापाव खातोय. फेमस वडापाव.
साईबाबाचा.
फेमस वडापाव.
साईबाबाचा.
साई बाबा मंदिर के सामने खड़े हैं.
आणि मित्रांनी नवीनच S24 घेतलाय, त्याचं ते तर दाखव.
दिखा दूंगा, खिला दूंगा. हा, म्हणून एक नवीन फोन घेतलाय. म्हणून दाखव जरा फोन तुझा.
दाखव, वेगळा आहे.
इंटरस्टेलर का वॉलपेपर खूप खूप छान.
मस्त फोन आहे, ब्लॉगिंगसाठी तर बेस्टच फोन. मला आवडला. त्याचा फीचरच नाही, आपण नाही प्रमोट करायचं.
लिंक डिस्क्रिप्शन मध्ये अफिलिएट लिंक आहे, जाऊन.
प्रमोशन का करायचं आपण?
प्रमोशन.
पैसे दिले तर करणार, नाही तर नाही करणार.
<laughs>
अफिलिएट आहे रे, अफिलिएट आहे.
सही सही, हे सही होतं. फोनचं फुटेज जरा स्विच करूया.
मी काय बोलणार नाही.
ओके गाईज, तर आता मी S24 मधून शूट करतोय आणि जस्ट डिफरन्स तुम्ही बघू शकता. हा तर फक्त किती आहे म्हणू, फुल HD आणि 30 FPS आहे ना.
8K पण चालू नाही.
आता फुल HD आणि 30 FPS switch करतो. आता ही जी फ्रेम आहे, आता ही प्रॉपर स्विच होते यार.
वडापाव खायला.
जबरदस्त जबर. आपण वडापाव घेऊया ना.
वडापाव.
एक नंबर फ्रेम आहे.
वडापावचा क्लोज.
ऑलमोस्ट फ्रेम तुम्ही डिफरन्स बघू शकता. ओप्पो विथ सॅमसंग ना,
Samsung S24.
Samsung S24 comparison.
Comparison Comparison जाऊ.
काय नाही, तो दाखवला.
This is take two. आता हा फुल HD आणि कशात घेतलाय?
60 FPS. म्हणजे 1080 60 FPS.
60 FPS. हा, आता हा सॅमसंगचा S24 full HD 60 FPS घेतला, अल्ट्रा HD.
30 FPS.
एवढा डिफरन्स आहे. आता बघू हा मला बघतो मी बॅक फ्रेमला चेक करतो. आता ही जर अडकली तर.
लाईक शेअर करा, शेअर करा.
हे नाही अडकणार.
जर हा व्हिडिओ चालला ना मित्रांनो, शेअर करा.
<laughs> चला, आता मी यांना बाय केलं. आता आपलं एक फ्लिपकार्टचं पार्सल आलंय, तर मोबाईलचं कवर मागवलं मी. तर आता चला, ते पार्सल आता रिसीव्ह करायचं आहे आपल्याला. चलो गाईस, तर फ्लिपकार्टवाला आलाय, आता त्याच्याकडून पार्सल घेऊया आपण. ओके फ्रेंड्स, तर आता हे आपलं पार्सल घेतलं आहे मी आणि पार्सल घेऊन आता चला, आता याची अनबॉक्सिंग करूया आपण. चला तर आता घरी जाऊया. आणि अचानक मला एक गोष्ट कळाली आहे अबाउट फ्लिपकार्ट. मला ती घरी गेल्यावर ती गोष्ट सांगतो. ऑल राईट गाईज, तर घरी आलो आहे मी आणि हे माझं फ्लिपकार्टचं पार्सल. तर आता हे मी अनबॉक्स करतो. काय नाही, मोबाईलचं कवर आहे. पण एक गोष्ट मला अजून एक सांगायची आहे. फ्लिपकार्ट म्हणजे एक नवीन अपडेट कळालं मला, ते म्हणजे की फ्लिपकार्टमध्ये आता QR scanner पण आला आहे. म्हणजे QR स्कॅनच्या थ्रू तुम्ही आता पेमेंट करू शकता. फ्लिपकार्टमध्येच तो ऑप्शन आला आहे. तुम्हाला तुमची बँक सिलेक्ट करायची आहे, बँक हे करायची, लिंक करायची आहे आणि डायरेक्टली तुम्ही तिकडूनच पेमेंट करू शकता. तर हा एक अपडेट मला आवडला जो ॲपमध्येच आहे. तर चला आता आपण अनबॉक्सिंग करूया आपला कवर आणि बघूया हा या मोबाईलला मी जो मोबाईल शूट करतोय त्या मोबाईलला मी का मागवल्याचं रिझन सांगतो. हे कवर मागवलं होतं मी माझा मोबाईल Oppo 27 Pro प्लससाठी. तर हे माझं पॅकेजिंग आहे आणि हे कवर मी का मागवलं याचं मी रिझन तुम्हाला सांगतो. त्याच्यापूर्वी बघूया आधी कवर कसं आलं. कवर तर ओके वाटतंय, केस पण हार्ड आहे.
आणि हे कवर मागवायचं मेन रिझन म्हणजे माझ्या फोनचा जर तुम्ही कॅमेरा बघत असाल तर हा खूप ओपन, एवढा एवढा पोर्शन खूप ओपन आहे. तर याला फिंगरप्रिंट्स लागतात आणि काही पडला वगैरे तर उगाच इश्यू होऊ शकतो, म्हणून मी हे कवर मागवलं आहे सेफ्टीसाठी. आणि हार्ड आहे, केस चांगले आहे आणि इथे एज पण आहेत. जर असा पडला फोन तर याच्यावरच पडेल. माझ्या आधी रिअलमीच्या फोनला पण हेच कवर होतं, म्हणून मी हाच कवर मागवला आहे फ्लिपकार्टवरून. तर प्राईस आहे अप्रॉक्सिमेटली 204 रुपये, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी होतं. तर 200 रुपये, 200 रुपये ऑलमोस्ट, 5 रुपये एक्स्ट्रा घेतात ते. तर 190 समथिंगचं काहीतरी कवर होतं, 199 समथिंग. तर चला आता कवर इन्स्टॉल करू. ओके गाईज, कवर मी स्विच केलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता पहिल्यापेक्षा तर एकदम फोन अजून मला हे स्लिम वाटायला लागला आहे, कारण तुम्ही एज बघू शकता, कारण एकच एकदम असा थिन वाटायला लागला आहे फोन. आणि हे पूर्वीचं कवर होतं आपलं, जे मोबाईल बरोबर भेटतं आपल्याला मोबाईलच्या बॉक्समध्ये, तर हे कवर होतं पूर्वीचं. तर याच्यामध्ये कसं होतं, कॅमेरासाठी जरा मला रिस्क वाटायची, म्हणून मी हे कवर मी शिफ्ट केलं. आणि लुक वाईज एक नंबर वाटतोय मोबाईल आणि मस्त वाटतोय. जर ओप्पोचे कोणी युजर बघत असतील, हा F27 Pro जर कोणाकडे असेल तर मी ह्या कवरची लिंक देतो, कारण मार्केटमध्ये ऑफलाईन हे कवर मला कुठंच नाही भेटलं आहे. तर हे कवर भेटलं आहे फक्त ऑनलाईन फ्लिपकार्टवर. तर मी याची लिंक तुम्हाला शेअर करतो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, याची मी लिंक शेअर करतो. ऑल राईट फ्रेंड्स, तर जस्ट जेवण झालं आहे आमचं ना. आमची चिल्ली पिल्ली बघा, इथे चिल्ली पिल्ली आली आहे. हाय कर बाळा, हाय. बघा बाय करते, बाय. हाय करायचं बाळा, हाय हाय.
इकडे बघ, इकडे व्हिडिओ मध्ये बघ. हाय कर बाळा.
कोण आहे तुझी, कोण आहे? माझी बहीण आहे. तुझं नाव काय? तुझं नाव काय आहे दीदी? तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
साळो साळो इकडे बघ.
मोबाईलमध्ये व्यस्त आहे.
नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग.
नाव सांगा.
नाही, मोबाईलमध्ये व्यस्त आहे. ऑलराईट फ्रेंड्स, तर जस्ट आलो आता, जेवण वगैरे झालं. तर मम्मी इथे, मम्मीचं पण चाललं जेवण वगैरे झालं. आणि आम्ही आता सार भात खाल्लाय, आमटी भात, आणि जो खूप सुंदर लागत होता, कारण तो रात्रीचा असं मुरला होता आणि त्याची मग टेस्ट जी होती एकदम अशी मस्त लागत होती, एकदम झणझणीत. हा बाळा, व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो.
हा बोल नको रे मग.
तर नाही बोलू दे का. तर जस्ट आता जेवण वगैरे झालं. आजचा व्हिडिओ बघितला तुम्ही, सकाळी आपण उठलो, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्ट विठ्ठलाच्या मंदिरात गेलो, मंदिर वगैरे एक्सप्लोअर केलं. मम्मीला यायचं होतं पण मम्मीला थोडीशी कामं होती, म्हणून त्या फॉर रिझन्स मम्मी नाही येऊ शकली. ऑल राईट, आपण नंतर कधीतरी जाऊ. That's it guys. इथपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा झाला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. बाय बाय करा. बाय.
Bye bye. चलो बाय.